नमस्कार, Prabhas Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजकाल बाहेर ठेल्यावर किंवा गाड्यावर मिळतो तसा रोटी रॅप मुलांना आणि मोठ्यांना खूपच आवडतो, त्यामुळे घरातील रुचकर अन्नाकडे लक्षच लागत नाही. तर आज आपण घरच्या घरीच रोटी रॅप ही रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग बघूयात. तर इथे मी शिल्लक राहिलेल्या चपातीपैकी एक चपाती इथे घेतलेली आहे, प्लेटमध्ये घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चॉपिंग बोर्डवर सुद्धा घेऊ शकता. आता यावरती आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असं बटर लावून झाल्यावर आपण चाकूच्या साहाय्याने इथे अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. तर बघू शकता, आणि इथे आपल्याला आवडीचा असा चीज याच्यावरती किसून घालायचा आहे. आता चीज असा मस्तपैकी किसून झालेला आहे. आता आपल्याला यावरती एका साईडला उकडलेला बटाटा ठेवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी अगोदरच बटाटा उकडून घेतला होता. आता ह्या प्रकारे आपण बटाटा ठेवून घेतल्यावर याच्यावरती मिक्स हर्ब घालायचा आहे आणि रेड चिली फ्लेक्स घालायचा आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला ह्याची बाजू फोल्ड करून घ्यायची आहे. तर आता ही फोल्ड करून बाजू झालेली आहे. त्याच्या बाजूला आपण बघू शकता इथे कांद्याचे स्लाइस ठेवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. त्याच्यावरती सुद्धा रेड चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब घालून पुन्हा एकदा फोल्ड करायचं आहे. आता राहिलेल्या भागावरती आपल्याला काकडी घालून घ्यायची आहे. त्याच्यावरती सोबतच आपल्याला बघू शकता टोमॅटो घातलेला आहे मी. या सगळ्या भाज्या आपल्याला एकदम पातळ कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या वाफेवर चपातीच्या गरमीमध्ये शिजून जातात. शिमला मिरचीसुद्धा मी याच्यामध्ये घातलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण फोल्ड करून घेऊया. आता इथे बघू शकता हा रोटी रॅप आपला व्यवस्थित असा तयार झालेला आहे. तर इथे तवा गरम करून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर पॅनसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. त्यावरती आपल्याला बटर घालून मस्त असा हा रोटी रॅप क्रिस्पी होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. यामधल्या भाज्या ह्या वाफेवरतीच आपल्याला होऊ द्यायच्या आहेत. पुन्हा एकदा बटर लावून घेऊयात आणि दोन्ही साईडने बघू शकता मस्त असा क्रिस्पी रोटी रॅप तयार झालेला आहे. तर पुन्हा बघू शकता डिशमध्ये मी इथे सर्व करून दाखवलेलं आहे. त्यावरती आपल्याला चीज किसून घ्यायचं आहे आवडीनुसार. तर लहान मुलांना खूपच हा प्रकार आवडेल, तुम्ही नक्की एकदा घरी बनवून बघा. आता चपात्या जर शिल्लक राहिल्या ना तर अशा प्रकारे रोटी रॅप तुम्ही बनवून बघा. तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.